आता बाहेर बाहेर हां.
चालतं चालतं. रामकृष्ण हरी हॉटेल अलंकारमध्ये माझं खरंच लक्ष होतं. आम्ही सरळच्या दिशेने गेलो आणि ती सगळी सुशोभ्य पात्र, पण घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे हे कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, मनात येथे तुका मनात येथे धाव घेई राही विठ्ठलाच्या पायी, तुका म्हणे माझ्या जीवा नको सोडू या केशवा. या अलंकार हॉटेलमधील वास्तूला प्रथम दर्शनी माझं खरंच लक्ष होतं, कारण मी त्या विचारामध्ये कुटुंबाच्या बोलण्यातून जे सरळ गेलं माझं इकडं खरंच लक्ष होतं. पण आमच्या मामा माऊलींनी इकडं आवर्जून मला दाखवलं होतं, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, काय सांगू आता विठ्ठला मायबापा केशवा. आणि हीच ज्या प्रथम दर्शनी प्रवेशद्वाराला भगवंताचं आगमन आहे याला साक्ष ठेवून, म्हणजे यांची तुका म्हणे सत्य कर्म व्हावे सहाय्य, याला हेच शब्द आहे की सत्य कर्माला भगवंताचं सहाय्य असतं. यांचा व्यवसाय हे किती कमवले, किती माड्यावर माड्या बनल्या यापेक्षा त्यांची निष्ठा अतिशय महत्त्वाची आहे आणि ही पांडुरंगाच्या चरणी त्यांची निष्ठा आलेली आहे. कारण वास्तू अनेक रूपे बदल, पण तिथं असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. खूप खूप धन्यवाद. माझ्या अंतःकरणातले शब्द कदाचित कमी पडले असतील, पण माझ्या भावना ह्या उत्स्फूर्त झालेल्या आहेत.
डिझाईन कसं काय झालं?
खूप चाव माऊली, आपण आता काय सांगू, माझी कदाचित एवढी नयनदृष्टी नसेल, कारण तुम्ही तुमच्या सद्भावना पोचल्या या विठ्ठलाच्या मूर्तीच्या अस्मितेनं ह्या ज्या काही गोष्टी सजवलेल्या आहेत त्या अतिशय मनोभावी आहेत.
ते मामानेच केले हे हे मंदिर.
मामांना मी नतमस्तक होतो. मामांना खूप धन्यवाद. म्हणजे आता मला सवय आहे चांगल्या गोष्टी आपल्याकडे संग्रहित ठेवण्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. कारण आपण जेव्हा आता मी चालतोय फिरतोय बोलतोय पण ठीक आहे, मी येतोय 10 वेळा येईल 10 वेळा जाईल, पण एकदा दुर्दैवानं काही शारीरिक कमजोरी आली, अशक्तपणा आला आणि एका जागेवर बसलो तर त्या आठवणीचा उजाळा आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा देतो की मी या ठिकाणी अलंकारमध्ये आलो, अशा अशा पद्धतीने मी पाहिलं. तर काहीतरी भलतंच चित्रपट आणि एका आपल्या ज्या आठवण आहेत, म्हणून सांगितलं तुकाराम महाराजांनी की तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. हा सद्भाव अंतर्मनातला भाव व्यक्त होतो आणि आपल्याला सगळ्या ह्या गोष्टी, म्हणून मला माझ्या मुलाने सांगितलं, पप्पा तुम्ही जिथे पुढे जाल व्हिडिओ करून ठेवा, जेणेकरून तो आपला यूट्यूब चॅनल आहे. आमची मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी आहे आणि त्या दिंडीला ह्या सगळ्या गोष्टीनं तर मी खूप धन्यवाद मानतो मामाचे की आम्हाला या ठिकाणी अन्नभोजनाबरोबर सुद्धा पांडुरंगाचं दर्शन घेतलंय. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आलो घरा तोची दिवाळी दसरा. आज जेव्हा जेव्हा विठ्ठलाचं दर्शन करतं तो सोनियाचा दिवस आहे. खूप छान, धन्यवाद पाहू. पुन्हा.